नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती घेणार आहोत. आज दिनांक 5 जुलै 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2300 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2280 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2900 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2588 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,000 रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,250 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5,700 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6,300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6,050 रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत 8,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 8,000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 8,000 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 3,800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4,600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4,525 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.